नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रडत असते तेव्हा रुजिदा तिला म्हणू लागते, अगं मंजू रडू नको, तू थांब बरं. निखिलही तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र मंजिरी काही ऐकायला तयार नसते. तेव्हा आता रुजिदा म्हणत असते, अगं इथे तू रडतेस, तिथे जीजी रडतेस, कुणाकुणाला समजव बरं, शांत हो बरं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, काकूने असं नव्हतं करायला पाहिजे, कारण कधी कधी जे दिसतं ना ते सगळं खोटं असतं. तिने असं सगळ्या लोकांसमोर तमाशा करायला नको होता. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी आहेच तशी, तुला माहिती आहे ना तिला काही मन आहे का, पण आज ती खूप चुकली आहे, तिनं चुकीचं वागली, खूपच चुकीचं वागली. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, पण रुजिदा तुझा आहे ना माझ्यावरती विश्वास, मी असं काही केलेलं नाही आहे गं, सांग ना. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, हो अख्खं जग जरी मला सांगत असलं ना तरी मी त्यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण जीजीचा नाही ना गं, बघ ना तिला किती वाईट वाटतंय. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण तो राया इथे कशाला आला होता मंजू? तेव्हा मंजिरी म्हणत होते, अगं तो हिशोब पूर्ण करायला आला होता. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय कसला हिशोब, काय बोलतेस मंजू तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नेमकं झालंय तरी काय, सांग बरं पटपट. त्यावेळेस मंजिरी सांगू लागते, अगं तो राया आला होता, लाईट गेले नव्हते का तेव्हा, का म्हणून तर त्याने निखिलला मारलं म्हणून मी पोलीस कंप्लेंट केली होती आणि पोलिसांनी त्याला जाऊन खूप मारलं, मग त्याला खूप जखमा झाल्या होत्या, त्यावर मलम लावण्यासाठी तो राया माझ्याकडे आला होता, म्हणून त्याचा हिशोब पूर्ण करण्यासाठी मी फक्त त्याच्या जखमांवरती फुंकर मारून मलम लावला होता गं. आणि या सगळ्याचे काकूने विचित्र फोटो काढले आणि बघ ना कसा तमाशा केला, ती खूप चुकीचं वागली, असं नव्हतं करायला पाहिजे तिने, आज ना माझ्या मनातून उतरली खरंच काकू. मग आता रुजिदा म्हणू लागते, चल मंजू तू पटकन चल, हे बघ आता हे सगळं तुला जीजीला सांगायचं आहे, खरं खरं जीजीला सांगून टाक बरं काय झालं आहे नेमकं, चल बरं. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही रुजिदा ती ऐकणार नाही आहे आणि मला बघितल्यानंतर तिला आणखीनच त्रास होईल, त्यामुळे प्लीज मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण ती नाही ऐकते खरंच. आज मी तिचं मन दुखावले, त्यामुळे आता मला सगळ्या गावासमोर मला सिद्ध करून दाखवावंच लागेल की मी खरं बोलते आणि जे दिसतंय ना ते सगळं खोटं होतं, त्यामुळे मला काहीही करावं लागलं ना तरी चालेल, असे आता मंजिरी म्हणत असते. तर इकडे अण्णा फोनवरती बोलत असतात, त्याच वेळेस अण्णांचा माणूस येतो आणि म्हणतो, अण्णा तुम्ही मला मारणार नाही ना, एक खबर द्यायची होती. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, पटकन सांग नाहीतर आता मारेला. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, राया त्या पोरीच्या घरी गेला होता, तुम्ही सांगितलं होतं जाऊ नको तरी. तेव्हा अण्णा म्हणते, काय?
राया त्या पोरीच्या घरी गेला होता? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो, आणि राया तिथे गेला आणि खूप राडा झाला, हिशोब पूर्ण करून टाकलाय रायाने आता त्या पोरीचा. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, राया गेला आणि राडा केला, अरे वा, खूप छान, मस्त मजा आली ना, बरं झालं तू भारी बातमी दिली. तर इकडे शशिकला खूप खुश झालेली असते. तेव्हा ती किचनमध्ये येते आणि ईशाला म्हणू लागते, ईशा आज ना गोडाचा शिरा झाला पाहिजे, घरात एवढं सगळं चांगलं घडलं आहे, एवढा चांगला दिवस आहे, गोडधोड खायला पाहिजे, हो की नाही? शिरा बनव, चल ईशे शिरा बनव. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी पण मला शिरा बनवताच येत नाही. त्यावर आता लगेच शशिकला म्हणू लागते, मी आहे ना, मी सांगते ना तुला, तूप टाक आणि बैस त्या कढईत. तेव्हा ईशा म्हणू लागते, काय? त्यावेळेस आता लगेच शशिकला ईशाला शिरा कसा बनवायचा ही रेसिपी सांगू लागते. मग ईशा तसं बनवत असते. त्याच वेळेस आता साखर टाकताना लगेच शशिकला म्हणते, अख्ख्या घरात जेवढी साखर आहे ना तेवढी या शिऱ्यात टाक, कारण आज भरपूर गोड खायचं आहे मला, खूप आनंदाचा दिवस आहे ना.
मग आता ईशा लगेच शशिकलाला म्हणू लागते, अगं मम्मी तू तर खूपच भारी गेम केला गं, एकाच बॅटमध्ये सिक्सर मारलाय बघ ना, डबल बॉलिंग, किती मस्त मजा आली ना, पण हे सगळं कसं केलं गं मम्मी तू? त्यावर आता शशिकला म्हणू लागते, ती मंजिरी ना अशी प्रेमाने त्या रायाच्या जखमावरती फुंकर मारून मलम लावत होती आणि त्याचेच मी गुपचूप फोटो काढले आणि बघ कसा व्हिडिओ तयार केला आहे मी, भारी मजा आली ना. त्या जीजीने माझ्या तोंडाला काळं फासलं होतं, पण आता मी असं काळं फासलं आहे ना त्यांच्या तोंडावरती, आयुष्यभर विसरले ना तरीही ते निघू शकत नाही आहे. आता बघ मी काय करते ते, नाही त्यांच्या मंजिरीची वाट लावली ना तर नावाची शशिकला नाही आहे मी, असे आता इथे शशिकला म्हणत असते. तर इकडे राया हा त्याच्या अड्ड्यावरती आलेला असतो. तेव्हा आता डिपिकल व त्याचे सर्व मित्र विचारू लागतात, राया काय झालं, तिथे काही राडा झाला का?
बोल ना राया भाऊ, काय झालं तिथे? ती मिस फायर काही बोलली का? हिशोब पूर्ण झाला का? तेव्हा राया म्हणतो, गप्प बसा रे, आता सगळा हिशोब क्लिअर झाला आहे, आता त्या मिस फायरचा ना आपलं काही संबंध राहिला नाही हा. हे बघा, आता लगेच राया शर्ट काढून दाखवतो, सगळ्या जखमावरती त्याने आता इथे मंजिरीकून मलमपट्टी करून घेतलेली असते. तेव्हा डिपिकल म्हणतो, अरे वा भावा, तू तर मलमपट्टीच करून आला. तेव्हा राया म्हणतो, मग आपण आता सगळा हिशोब चुकता करून टाकला, त्यामुळे आता पार्टी व्हायलाच पाहिजे. सर्वजण आता नाचू लागतात व दारू पिऊ लागतात. त्याच वेळेस अण्णा तिथे येतात. आता मात्र राया म्हणतो, अण्णा. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हिशोब चुकता करायला गेला होता ना त्या पोरीकडे, झालं ना काम आता पूर्ण? तेव्हा राया म्हणतो, हो. त्यावेळेस अण्णा म्हणू लागतात, आता माझा शब्द आहे तुला, इथून पुढे त्या पोरीच्या वाटेला जायचं सुद्धा नाही हा.
हां, तुला सांगून ठेवतो, त्या पोरीचा विषय तुझ्यासाठी आता बंद झालाय. तेव्हा राया म्हणतो, हो अण्णा, तुमचा शब्द हा रायासाठी लाख मोलाचा आहे. आता राया त्या मिस फायरकडे बघणारसुद्धा नाही. तर इकडे आता मंजिरी म्हणत असते, रुजिदा, मला जर या सगळ्यातून बाहेर निघायचं असेल ना तर एकच माणूस माझी मदत करू शकतो. तेव्हा रुजिदा म्हणते, कोण? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागतो, फक्त रायाच मला या सगळ्यातून बाहेर काढू शकतो. कारण जर सगळ्या लोकांसमोर त्याने येऊन खरं खरं सांगितलं तर सगळे विश्वास ठेवतील ना त्याच्यावरती. मग मला त्या रायाकडे जावंच लागेल. हां, पण तू घरात कुणालाही सांगू नको की मी रायाकडे चालले म्हणून. प्लीज जीजीलाही सांगू नको, कारण खरंच माझ्या जीजीचं आज खूप मन दुखावलं आहे. आज मी तिच्या नजरेतून उतरले रुजिदा, त्यामुळे मला खरं काय सिद्ध करून दाखवायचं आहे, सगळ्यांसमोर खरं खोटं आलंच पाहिजे, असे म्हणून रुजिदा घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी बाहेर जातात. लगेच रुजिदा नाना आणि जीजीकडे येते. तर आता इथे जीजी शांत उभी असते. तेव्हा नाना म्हणत असतात, हे बघ उमा, कधी कधी डोळ्यांना जे दिसतं ना ते खोटं असतं गं, ते खरं नसतं, तू ऐकून तरी घे. तर आता निखिल सर्वजण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता शशिकला लगेच ताट घेऊन येते आणि म्हणते, अहो जाऊबाई, काय तोंड नाराज करून बसलाय, झालं ते झालं, आता द्या सोडून, चला बरं दोन दोन घास खाऊन घ्या, नानांनी खायला पाहिजे, आजारी व्यक्ती ना, कसं आहे त्यांच्या तब्येतीची जर काळजी घेतली नाही तर काहीही होऊ शकतं, चला बरं पटकन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी काय बोलते तू, तोंडाला येईल ते नको बोलत जाऊ. तेव्हा आता शशिकला म्हणते, अगं बाई हो का, सॉरी सॉरी हा, चुकलं, मग तू त्यांच्या लाडाची आहे ना, तू सांग ना मग त्यांना खायला, चला चला जाऊ बाई, झालं गेलं, जा सोडून, आता द्या सोडून, तुमच्या पोरीने आता शेण खाल्लंय ना, मग जाऊ द्या. आता मात्र जीजी गप्प बसलेली असते. तेव्हा शशिकला जीजीचा हात पकडते आणि खुर्चीवरती बसवते आणि आता लगेच जीजीसमोर ते ताट ठेवते. ताट आता उघडताच त्यात शेण, माती आणि दगडं असतात. आता मात्र नाना म्हणत असतात, शशिकला काय करतेस तू, अगं एवढं सगळा तमाशा करून तुझं पोट भरलं नाही का, म्हणून अजून त्रास देते तू आम्हाला, हे काय घेऊन आली? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, वाह, आजचा तर सुवर्ण दिवस म्हणून साजरा करायला पाहिजे, आज तर तुम्ही पण बोलायला लागलात, अरे बापरे भाऊजी किती बोलता तुम्ही, पण काय करणार, आज तुमच्या पोरीने शेण खाल्लं ना, मग आता तुम्हालाही भुका लागल्या असतील, म्हणून म्हटलं यांना माती खाऊ घालावी, हो की नाही जाऊबाई, बरोबर केलं ना मी? तुमची ती संस्कारी मुलगी बघा बाहेर जाऊन कशी रंग उधळते, हो की नाही? आता मात्र नाना लगेच शशिकलावरती ओरडतात. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मम्मी गप्प बैस, काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय चुकीचं बोललं मी? आज प्रत्येक घराघरात, पंढरपुरातील अख्ख्या घराघरात तोच विषय चालू आहे तुमच्या या पोरीचा, शेण खाल्लेल्या पोरीचा. मग जा ना, जाऊन सगळ्यांची तोंड बंद करा.
उद्या लोक बघा कसे म्हणतील, हीच ती पोरगी त्या गुंड रायाबरोबर रंग उधळत होती, मंजिरी सरदेशमुख, असं म्हणून तिच्याकडे नजरेने बघतील आणि असे लचके तोडतील तिचे नजरेने. मग काय कराल तुम्ही? खूप अवघड झालं ना. मग तर तुम्हाला तर आत्महत्याच करावी लागेल, हो की नाही जाऊबाई? नाहीतर विष प्यावं लागेल. मला तर असंच वाटतंय, मला तर वाटतंय तुम्ही आत्ताच विष प्यायला हवं. आता मात्र रुजिदा, नाना सर्वांना खूपच राग येतो. मग लगेच शशिकला हातात माती घेते आणि म्हणते, जाऊबाई धरा खा, एक घास मंजिरीचा, एक घास रायाचा, खा बरं. आता मात्र नाना म्हणत असतात, शशिकला बंद कर, बाद झालं आता, खूप झालं, किती त्रास देणार आहे तू, प्लीज बंद कर हे सगळी नाटकं. त्याच वेळेस आता जीजी लगेच शशिकला ती हातातील ते ताट जोरात खाली लोटून देते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे जाऊबाई तुम्हाला राग आला का? पण काय करणार, तुमची पोरगी अशी वागली ना, तुमची संस्कारी मंजिरी कुठेही रंग बदलते, बाहेर जाऊन बघा ना कशी वागते ते. आता मात्र जीजी हात जोडते आणि म्हणते, शशिकला प्लीज बंद कर आता सगळं, बाद झालं, खूप झालं, तू इथून जाऊ शकते. आता मात्र शशिकला जोरजोरात हसू लागते. त्यानंतर मित्रांनो इकडे आता मंजिरी रायाकडे आलेली असते. तर आता ती रायाला म्हणत असते, राया मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, प्लीज. पण राया म्हणत असतो, हे बघ मी अण्णाला शब्द दिलाय, आता तुझा आणि माझा विषय संपलाय, हिशोब पूर्ण झालेला आहे, त्यामुळे मी तुला घरात घेणार नाही, माझ्या इथे तुला जागा नाही, मला तुझ्याशी बोलायचंही नाही. तर आता मंजिरी लगेच दरवाजा बाहेर राया लोटत असतो आणि दरवाजा बंद करत असतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, हे बघ तू म्हणत असतो ना की तू सगळ्यांची मदत करतो, मदतीला धावून जातो, मग मला तुझी गरज आहे, प्लीज प्लीज माझं म्हणणं ऐकून घे, माझं मन मोकळं करायचं आहे तुझ्याजवळ आणि तूच मला या सगळ्यातून वाचवू शकतो, राया प्लीज ऐकून घे. पण मात्र राया म्हणत असतो, नाही, डिफिकल्ट दरवाजा बंद करून घे आणि या पोरीला इथून जायला सांग, मला आता हिचं तोंडही बघायचं नाही, मी अण्णाला सबूत दिलाय तसा. तेव्हा आता डिफिकलही रायाला समजावू लागतो, राया भाऊ ऐकून तरी घे ना, तिचं म्हणणं तरी काय आहे. पण मात्र राया दरवाजा बंद करतो. तर मंजिरी म्हणत असते, राया प्लीज माझं ऐकून घे, तूच या सगळ्यातून मला बाहेर काढू शकतो, प्लीज राया दरवाजा उघड. पण मात्र राया मित्रांना म्हणू लागतो, चला पार्टी करायची होती ना आपल्याला, गाणे लावा बरं पटकन, त्या मिस फायरला जाऊ द्या, मला तिच्याशी आता काहीही संबंध ठेवायचा नाही, तिचा आणि माझा हिशोब पूर्ण झालेला आहे. तेव्हा आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी रायाला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा राया म्हणत असतो, काय काम आहे बोल. आता झालेला सगळा प्रकार मंजिरी रायाला सांगू लागते. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे, मी पंचायतीसमोर यायला तयार आहे, तू किती खरी आहे हे सगळ्या लोकांना मी सांगणार आहे. तर आता इकडे गावाने पंचायत भरवलेली असते. तर आता सर्व लोक मंजिरीला म्हणू लागतात, खरं खरं सांग, तू खूप मोठं पाप केलेलं आहे, आता तुला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, मी काही चूक केलेली नाही आणि हे सगळं मी तुम्हाला आता सिद्ध करून दाखवणार आहे. त्यामुळे आता सर्वजण रायाची वाट बघत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू खरंच तो राया येईल ना? तर आता मंजिरी लगेच रुजिदाला म्हणत असते, हो, माझं मन मला सांगतंय राया मला या सगळ्यातून नक्की बाहेर काढणार. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.